काउंटिंग झाल्यानंतर वोटिंग प्रत्येक कॅन्डिडेटच्या याच्याप्रमाणे आहे. आनंद रामेश थोरवडे 1573, श्रीमंत छत्रपती उदयनराजे प्रतापसिंह महाराज भोसले 1,28,375, शशिकांत जयंतराव शिंदे 1,41,082, कदम प्रशांत रघुनाथ 3460, तुषार विजय मोतलिंग 345, सयाजी गणपत वाघमारे 668, 80, कोरवे सुरेशराव बेनकर 1010, संजय 2, बाबर सदाशिव साहेबराव 262, बाबर सदाशिव साहेबराव बागल सदाशिव साहेबराव 262, मारुती धोंडीराम जानकर 1117, विश्वजित पाटील उंडाळकर 1095, सचिन सुभाष महाजन 554, सचिन सुभाष महाजन 925 आणि नोटा 1384. पाच फेऱ्यानंतर एकूण मताची जे काउंटिंग झालेली आहे तो नंबर आहे 2,93,164.
आम्ही येतो टेबलवर तुमच्या. चला.
फक्त त्या तत्पूर्वी मला दाखवायचं आहे. एक वेळ दाखवतो.
साहेब, आज कार्यकर्त्यांच्या वतीने जल्लोष करण्यात येतोय. अजून निकाल पण संपूर्ण दिलेला नाहीये आणि विजयाच्या मिरवणूक करतायत किंवा फटाके वाजवून जल्लोष करता येतात.
पहिल्या फेरीपासून आघाडी घेतल्यामुळे कार्यकर्त्यांना विश्वास आहे. 81,000चं लीड भेटलं आहे अशी माहिती मिळते. त्यामुळे कार्यकर्त्यांना जल्लोष आहे, विश्वास आहे. निवडणुकीच्या पहिल्या दिवसापासून ही निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून जिंकेल असा विश्वास असल्यामुळे हा विजयोत्सव साजरा होतो.
आज विरोधकांना काय सांगाल? आज गुलाल येतोय, एक शेतकऱ्याचा मुलगा आज गुलालात उधळतोय. काय लोक अशी करायला लागेल काय समजा?
मी मनापासून आभार मानतो सातारा जिल्हा मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींचा. त्यांनी एका सामान्य कार्यकर्त्याला पवारसाहेबांचा विश्वास घेऊन, महाविकास आघाडीच्या माझ्या सर्व नेत्यांचा विश्वास ठेवून मला निवडून देण्याची जी संधी दिली आहे त्याची उतराई आणि त्याचा निश्चितपणाने परतफेड करण्याचा प्रयत्न मी 100% करेन आणि त्यांचा विश्वास सार्थ करेन.